डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे महापुरुष जिंदाबाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दोन जून दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा महापुरुषांचं कसं आपण राजकारण करून ठेवलेलं आहे, महापुरुष राजकारणापोटी कसे वापरले आणि ढोपरले जात आहेत यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे महापुरुष जिंदाबाद. रस्ते, चौक आणि गल्ली बोळांना, रस्ते, चौक आणि गल्ली बोळांना आपल्या महापुरुषांची नावे आहेत, असलीच पाहिजेत. पण रस्ते, चौक आणि गल्ली बोळांना आपल्या महापुरुषांची नावे आहेत. महापुरुषांचे जसे गौरव आहेत तसेच त्यात राजकीय कावे आहेत. महापुरुषांचे जसे गौरव आहेत तसेच त्यात राजकीय कावे आहेत, तसेच त्यात राजकीय कावे आहेत. हे कावे जर नसते तर काही वाटलं नसतं, पण हे कावे, हे राजकीय कावे इथं कारणीभूत ठरतात. हे सांगणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. रस्ते, चौक आणि गल्ली बोळांना आपल्या महापुरुषांची नावे आहेत. रस्ते, चौक आणि गल्ली बोळांना आपल्या महापुरुषांची नावे आहेत. महापुरुषांचे जसे गौरव आहेत तसेच त्यात राजकीय कावे आहेत. महापुरुषांचे जसे गौरव आहेत तसेच त्यात राजकीय कावे आहेत, तसेच त्यात राजकीय कावे आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. राजकीय स्वार्थापोटी महापुरुष थेट रस्त्यावरती आणले गेले आहेत. राजकीय स्वार्थापोटी महापुरुष थेट रस्त्यावरती आणले गेले आहेत. पुलापासून ते थेट विमानतळापर्यंत आपले महापुरुष विणले गेले आहेत. पुलापासून ते थेट विमानतळापर्यंत आपले महापुरुष विणले गेले आहेत. आपले महापुरुष विणले गेले आहेत. त्यांचं जाळच्या जाळं सगळीकडे आता आपल्याला दिसत आहे. हे सांगणार दुसरं कडवं पुन्हा एकदा.
राजकीय स्वार्थापोटी महापुरुष थेट रस्त्यावरती आणले आहेत. राजकीय स्वार्थापोटी महापुरुष थेट रस्त्यावरती आणले आहेत. पुलापासून ते थेट विमानतळापर्यंत आपले महापुरुष विणले गेले आहेत. पुलापासून ते थेट विमानतळापर्यंत आपले महापुरुष विणले गेले आहेत. आपले महापुरुष विणले गेले आहेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं हे महापुरुष आपण कुठं कुठं आणखी नेऊन ठेवलेले आहेत हे सांगता आहे. कुणी नाण्यावर आणि नोटांवर पैसे कॉइन्स, कुणी नाण्यांवर आणि कुणी नोटांवर, कुणी कुणी पोस्ट स्टॅम्पवर छापले आहेत. कुणी नाण्यांवर, कुणी नोटांवर, कुणी कुणी पोस्ट स्टॅम्पवर छापले आहेत. कुणी उघड कुणी लपून छपून आपले महापुरुष ढापले आहेत. कुणी उघड उघड कुणी लपून छपून आपले महापुरुष ढापले आहेत. आपले महापुरुष ढापले आहेत. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. कुणी नाण्यांवर, कुणी नोटांवर, कुणी पोस्ट स्टॅम्पवर छापलेले आहेत. कुणी नाण्यांवर, कुणी नोटांवर, कुणी कुणी पोस्ट स्टॅम्पवर छापलेले आहेत. कुणी उघड कुणी लपून छपून आपले महापुरुष ढापलेले आहेत. कुणी लपून कुणी छपून कुणी उघड उघड आपले महापुरुष ढापलेले आहेत. आपले महापुरुष ढापलेले आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं महापुरुष जिंदाबाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.